आज नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. भाजपा आणि शिवसेना नेते हे नागपूरमध्ये आता पोहोचायला सुरुवात झालेली आहे. सोमवारपासूनच हिवाळी अधिवेशनाला देखील सुरुवात होणार आहे. मात्र आज महायुती सरकारचं मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि त्याच अनुषंगानं नागपूरमध्ये आता घडामोडींना वेग आलेला आहे. महायुती सरकारमधील नव्या मंत्र्यांचा शपथविधी आज होणार आहे. संध्याकाळी 4 वाजता शपथविधीला सुरुवात होईल. तर दुसरीकडे आता महायुतीमधील जे नेते आहेत ते नागपूरमध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे यांचा एकाच विमानातून प्रवास झालेला पाहायला मिळतोय. भाजप आणि शिवसेना नेते हे नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत. सोमवारपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि या मंत्रिमंडळ विस्तारासाठी एकीकडे महायुतीतील नेते देखील नागपूरमध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्षातील नेते देखील नागपूरमध्ये दाखल झालेले आहेत. प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे यांनी एकाच विमानातून प्रवास केलेला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis यांचं देखील स्वागत आज नागपूरमध्ये होणार आहे. तर विरोधी जे नेते आहेत ते ईव्हीएम विरोधात आज नागपूरमध्ये रॅली करणार आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये आज खूप साऱ्या राजकीय घटना घडणार आहेत, कारण नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार आज संध्याकाळी असणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आगमन आज नागपूरमध्ये होणार आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच ते नागपूरमध्ये येणार आहेत आणि त्याच अनुषंगानं नागपूरमध्ये देखील त्यांच्या स्वागतासाठी मोठी महारॅली काढण्यात येणार आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते त्यांचं स्वागत करतील विमानतळापासून आणि विमानतळापासून ते अगदी संपूर्ण शहरात त्यांची रॅली निघणार आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षांची रॅली देखील असणार आहे. ईव्हीएम विरोधात देखील त्यांची रॅली आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपूरमधून कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपण आज पाहतोय नागपूरमध्ये मोठ्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे आणि दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नागपूरमध्ये स्वागत होणार आहे. तर दुसरीकडे आज मंत्रिमंडळ देखील विस्तार होणार आहे आणि ईव्हीएम विरोधात विरोधी पक्षातील नेत्यांची रॅली देखील आज नागपूरमध्ये पाहायला मिळणार आहे. शिवसेना नेते आणि महायुतीतील नेते हे नागपूरमध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. कोणकोणते नेते नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत, कशा पद्धतीने राजकीय घडामोडी नागपूरमध्ये घडू लागलेले आहेत, सविस्तर.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशी म्हणजे रविवारचा दिवस हा नागपूरचं वातावरण जरी थंड असलं तरी तापवणारा असणार आहे. कारण एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची मोठ्या प्रमाणात रॅली जी आहे ती याच नागपूर शहरातनं निघणार आहे. मात्र दुसरीकडे EVMच्या विरोधामध्ये विरोधक जे आहेत ते एकवटले जाणार आहेत, त्यांची देखील मोठ्या प्रमाणात रॅली जी आहे ती या नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीची एक बैठक देखील आज पार पडणार आहे आणि या सगळ्यांमध्ये अधिवेशनामध्ये सरकारला कशा प्रकारे घेरलं जाऊ शकतं या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी 4 वाजता मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार महत्त्वाची खाती जी आहेत ती शिवसेनेला मिळणार आहेत. एकंदरीतच पाहायचं झालं तर गृहनिर्माण मंत्रिपद असेल, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून हे देखील खातं शिवसेनेला मिळणार आहे. त्याचप्रमाणे खनिकर्म असेल, शालेय शिक्षण असेल.
अगदी कुणाल, सोबतच राहा. मंत्रिमंडळ विस्तार आज होणार आहे आणि त्याच अनुषंगाने राजकीय घडामोडी आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळत आहेत. दरम्यान शिवसेनेचे नेते देखील नागपूरमध्ये पोहोचायला सुरुवात झालेली आहे. प्रताप सरनाईक आणि प्रकाश सुर्वे यांचा एकाच विमानातून प्रवास देखील करताना ते पाहायला मिळालेले आहे. त्याचा हा व्हिडिओ आपण पाहतोय.